गेल्या 9 महिन्यांपासून अंतराळवीर सुनीता विल्यम्स पृथ्वीवर कधी येणार याची सगळ्यांना उत्सुकता लागली होती. अखेर आज सकाळी साधारण 3:30च्या सुमारास फ्लोरिडाच्या समुद्र किनाऱ्याजवळ सुनीता विल्यम्स आणि butch विल्मोर हे दोन्ही अंतराळवीर सुरक्षितपणे खाली उतरले आहेत. आता साहजिकच जगभरात त्यांच्याबद्दल बोलल्या जातंय, त्यांचं कौतुक केलं जातंय. अगदी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील सोशल मीडियावर एक मोठी पोस्ट लिहून त्यांचं कौतुक केलंय. पण असाच एक प्रसंग 2007 मध्ये देखील घडला होता. म्हणजे अंतराळातून सुनीता विल्यम्स परत आल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी त्यांचं कौतुक केलं नव्हतं. विशेष म्हणजे सुनीता या मूळच्या गुजरातच्या आहेत आणि तेव्हा विश्व गुजरात समाजाच्या वतीने एक मोठा कार्यक्रम ठेवला होता. पण असं असूनही तात्कालीन मुख्यमंत्री म्हणून मोदी यांनी दखल का घेतली नव्हती याबद्दल अनेक चर्चा सुरू असतात. तेव्हा पेपरमध्ये देखील अशा आशयाच्या बातम्या आल्या होत्या. त्या अनुषंगानं काही घटना आणि त्यातून निर्माण होणाऱ्या शक्यता पाहायला मिळतात. त्याच संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. nasa च्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांचे वडील दीपक पांड्या हे मूळचे गुजरातमधील झुलासन या गावचे आहेत. 1953 मध्ये गुजरात विद्यापीठातून इंटरमिडिएट सायन्सचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी 1957 मध्ये MD पदवी मिळवली आणि पुढील शिक्षण घेण्यासाठी अमेरिकेत गेले. त्यानंतर 1957ला पांड्या यांची उर्सुलिन बोनी झालोकार यांच्याशी भेट झाली आणि पुढं त्या दोघांनी लग्न केलं. आता सुनीता यांचे वडील दीपक पांड्या यांच्या पुतण्याचं नाव होतं Haren Pandya. अर्थात हे नाव कुठेतरी ऐकलंय असं तुम्हाला वाटलं असेल तर हो, Haren Pandya हे गुजरातच्या राजकारणातलं एक प्रसिद्ध नाव. पण दुर्दैवानं 26 मार्च 2003ला अहमदाबादमधील लॉ गार्डन भागात गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली होती. विशेष म्हणजे ते नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये गृहमंत्री होते. पण आता या सगळ्यात नरेंद्र मोदी यांचं काय कनेक्शन होतं, मुळात खरंच कनेक्शन होतं की फक्त चर्चा, त्याचबद्दल काही संदर्भ पाहू. एकदा अरविंद केजरीवाल असं म्हणाले होते की कोणीतरी मला सांगितलं की केजरीवालजी तुम्ही खूप नशीबवान आहात. मी विचारलं का, तर तो म्हणाला तुम्हाला फक्त तुरुंगात पाठवत आहेत, नाहीतर हरेन पांड्यांसारखे तुमचे पण नामोनिशानच मिटवले असते. आता या वक्तव्यातून केजरीवाल यांचा निशाणा कुणावर होता हे काही सांगायचं काम नाही. पण हरेन हे एक ब्राह्मण कुटुंबातले व्यक्ती, RSSशी त्यांची चांगली जवळीक होती. सोबतच भाजपच्या दिग्गज नेत्यांसोबतही त्यांचे चांगले संबंध होते आणि विशेष म्हणजे गुजरातच्या राजकारणातला अनुभवी नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिला जात होता. तरीही त्यांची हत्या झाली. मग त्यांच्याशी मोदी यांचा संबंध का लावला जातो हा प्रश्न उपस्थित होतो. आता याची नेमकी सुरुवात कशामुळे झाली हेही पाहणं गरजेचं आहे. आधी गुजरातमध्ये केशुभाई पटेल यांचं मोठं राजकीय वजन होतं आणि Haren Pandya हे केशुभाई पटेल यांचे निकटवर्तीय समजले जात होते. म्हणजे 1998 मध्ये पटेल मुख्यमंत्री झाले आणि Haren Pandya हे गृहमंत्री झाले होते. तर नंतर 2001 मध्ये राजकीय गणितं बदलली आणि नरेंद्र मोदी हे भाजपचा चेहरा बनले. अर्थात केशुभाई पटेल यांच्यासाठी हा मोठा झटका होता.
आता होणाऱ्या निवडणुकीत मोदी एक सुरक्षित मतदारसंघ शोधत होते आणि त्यांनी एलिस ब्रिज हा मतदारसंघ निवडला. आता हा जो मतदारसंघ होता तो होता Haren Pandya यांचा. अर्थात ही बाब हरेन यांना मान्य नव्हती. कैरेवान मॅगझिनच्या रिपोर्टमध्ये हरेन कोणत्याही तरुण कार्यकर्त्यासाठी त्यांची जागा सोडायला तयार होते, पण मोदी यांच्यासाठी ते तयार नव्हते असा उल्लेख आहे. त्यानंतर RSSच्या आणि केंद्रातल्या वरिष्ठ नेत्यांनी नरेंद्र मोदी यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही फायदा झाला नाही. अर्थात तिथून त्यांच्यात मतभेद वाढत गेले. त्यानंतर गोध्रा हत्याकांडानंतर गुजरात सरकारनं कारसेवकांची मृतदेह उघड्या ट्रकमधून अहमदाबादमध्ये फिरवण्याचा निर्णय घेतला होता. पण यामुळे स्थिती आणखीन बिघडू शकते म्हणून या निर्णयाला हरेन यांचा विरोध होता असं बोललं जातं. पण त्यांचं मत विचारात घेतलं गेलं नाही म्हणून हे वाद वाढत गेले आणि त्यातूनच त्यांची हत्या करण्यात आली अशी चर्चा असते. नंतर CBIनं या संदर्भात 12 आरोपींवर केस दाखल केली. पण 2011मध्ये गुजरात उच्च न्यायालयानं तपासात त्रुटी दाखवून सर्व आरोपींना खुनाच्या गुन्ह्यातून मुक्त केलं. या हत्येत सोहराबुद्दीन शेख आणि तुलसीराम प्रजापतीचा हात असल्याच्या अनेक चर्चा उडताना पाहायला मिळत होत्या. नंतर पोलिसांकडून त्यांचं फेक एन्काउंटर करण्यात आलं असंही बोललं जातं. यामध्ये DG Vanzara यांचं नाव पुढं आलं होतं. ते काही काळ तुरुंगात देखील होते. त्यांचे अमित शहा यांच्याशी चांगले संबंध होते अशी चर्चा ऐकायला येत असते. यातला आणखीन एक इंटरेस्टिंग मुद्दा म्हणजे एका माजी IPS अधिकाऱ्यानं घेतलेली भूमिका. म्हणजे झालं असं की संजीव भट 2003मध्ये साबरमती तुरुंगाचे अधीक्षक होते. त्यांना तुरुंगातल्या काही कैद्यांकडून हरेन पांड्यांच्या हत्येमागे सोहराबुद्दीन आणि तुलसीराम यांचा हात असल्याची माहिती मिळाली. ती माहिती त्यांनी अमित शहा यांना फोनवर सांगितली, पण त्यांनी ही गोष्ट कुणाला सांगू नका असं सांगितलं होतं. पण तरीही संजीव भट यांनी अमित शहांनाच या संदर्भात पत्र लिहिलं आणि त्यात काही पोलीस अधिकाऱ्यांचाही उल्लेख केला. त्यानंतर मात्र संजीव भट यांची बदली झाली आणि नंतर त्यांना निलंबित करण्यात आलं. नंतर हरेन यांची पत्नी जागृती पांड्या यांनी हरेन यांची हत्या ही राजकीय हत्या होती आणि न्याय मिळवण्यासाठी माझा संघर्ष चालूच राहील अशी भूमिका त्यांनी घेतली होती. नंतर राजकारणात आल्यानंतर भाजपसोबत जाण्याची वेळ जेव्हा आली तेव्हा त्यांनी गुजरात परिवर्तन पार्टी सोडली, पण युतीत सामील झाल्या नाही. पण नंतर 2016मध्ये आनंदीबेन पटेल यांच्या सरकारनं State Commission for Protection of Child राईट्सच्या अध्यक्षपदी त्यांची नेमणूक केली. नंतर मात्र हे प्रकरण मागं पडत गेलं. हरेन यांच्या वडिलांनी म्हणजेच विठ्ठलभाई पांड्या यांनी देखील या हत्येचे आरोप मोदी यांच्यावर केले होते असं बोललं जातं. अर्थात या विषयाचे अनेक कांगोरे पाहायला मिळतात. यातलं काय आणि किती खरं हे इतिहासालाच माहीत. पण एकंदरीतच अशा काही घटनांमुळे हरेन आणि त्यांच्या परिवाराशी मोदी यांचं फारसं जमलं नाही, म्हणून कदाचित अगोदर सुनीता विलियम्स यांचं त्यांनी कौतुक केलं नसेल असं बोललं जातं. पण आज ते देशाचे पंतप्रधान आहेत आणि त्या अनुषंगानं त्यांनी आज मात्र त्या सगळ्या टीमचं कौतुक केलंय. आता या सगळ्या घटनेकडं तुम्ही कसं पाहता ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.